सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
गाव रडते पाण्यासाठी तर शिवसेना धावते मतांसाठी अशी परिस्थिती आहे रत्नागिरी जिल्ह्यातल्या वायंगणी रंबाळेवाडीची. शिवसेनेला एकहाती सत्ता देऊनही गेली 25 वर्षे शिवसेनेने या गावकऱ्यांच्या तोंडचं जणू पाणीच पळवलंय. पाहूयात कोकणचा सत्ता संघर्ष.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आणि प्रत्येकाने आश्वासन तेवढी दिली, पण अद्याप अजून जवळ 25 वर्ष आम्ही झगडतोय, कसलीच कशी सुविधा आपल्याला दिली नाही कुठल्याही पक्षाने.
अहो माणसं इथे डोलीने उचलून घेऊन जा, डोलीने.
निवडून गेल्याच्यानंतर काहीच करत नाही. गाय 5 वर्ष पुढच्या इलेक्शनपर्यंत.
नाही आमचं काम केलं तर कोणताच नाही, हे तर माझं म्हणणं.
आम्ही सेनेला करणारच नाही आता. आम्ही कंटाळलोय. आमचं मत फुकट गेलं झालं. कोणालाही मतदानाचा हक्क तर बजावणार, पण आम्ही ह्या पक्षाला तर देणार नाही, बिलकुल नाही.
नमस्कार, रत्नागिरी लाईव्हच्या कोकणचा सत्ता संघर्ष या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आता आपण आहोत संगमेश्वर तालुक्यातील देवरुखमधील वायंगणी येथील रंबाडेवाडीमध्ये. आपण इथे बघू शकता की या वाडीमध्ये या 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 वायंगणी वाडीमध्ये जसं रस्त्याचा प्रश्न आहे तसाच पाण्याचा देखील भीषण प्रश्न इथे आहे.
इतकी वर्षे झाली शिवसेनेला अजूनपर्यंत आम्ही मतं देतो, अजून काही नाही केलेलं आहे. पाण्याचा प्रश्न तर नाहीच, रस्त्याचा पण नाही. काही टायमाला असा डॉक्टर न्यायचा असेल एखादा वयस्कर माणसाला तर डोली करून जावं लागतं. आता रस्ता आला आहे, कच्चा झाला आहे, पण इथे यायला 150 रुपये रिक्षाला द्यावे लागतात. शिवसेने सत्ता आहे पण केलं आहे काय? मागणी करतो पण करणार काय? मागणी सर्व करतो पण काही नाही आहे. इथे जवळजवळ 70-80 घरांची वस्ती आहे, पण त्याच्यात सर्व भाग पडलेत आणि परत काही शिवसेनेकडे गेले आहेत, कोण राष्ट्रवादीकडे जात आहे. पण आता आम्ही वेगळे आहोत. तर आता जर हा प्रश्न जर स्वाभिमान पक्षाने जर आम्हाला केला तर आम्ही त्यांचा पाठपुरावा करू. रस्त्याला मंजुरी मिळाली होती, पण त्याच्यानंतर काय झालं आतमध्ये आम्हाला काय माहिती नाही. आता आमचे जर काम करेल ना त्यालाच आम्ही मत देणार. कोण पण असं असते, मग कोण पण असू द्या, त्याला आम्ही मत आमचा देणार.
आम्हाला खूप त्रास होतो पाण्यामुळे, त्या लवकरात काय आमची काहीतरी सोय करा तुम्ही.
किती वर्ष हे हाल सोसताय?
भरपूर वर्ष, मी लग्न झाल्यापासून आमचं हाल झालं, 20 वर्ष झाले आता लग्न होऊन. ते पाण्याचा नको वाटतो गाव या असं झालं आहे.
आम्हाला पाणी आणि रस्ता हे अजून किती अनेक पक्ष आले इथं येऊन गेले आणि प्रत्येकाने आश्वासन तेवढी दिली, पण अद्याप अजून जवळ 25 वर्ष आम्ही झगडतोय, कसलीच कशी सुविधा आपल्याला दिली नाही कुठल्याही पक्षाने.
कुठचीच सुविधा दिलेली नाही आणि देईल असे आम्ही अपेक्षा करतो. निवडून गेल्याच्यानंतर काहीच करत नाही. गायब 5 वर्ष पुढच्या पुढच्या इलेक्शनपर्यंत प्रश्न कसलाच सुटला नाही. आणखीन हे आपले सदानंद चव्हाण येऊन गेले, त्यांनी पण हे सगळे आश्वासनं दिली मोठी मोठी, पण अद्याप काही केलेलं दिसतंय नाहीच दिसत आहे. मी लहानपणामध्ये जवळजवळ 18 वर्षाचा असताना वोटिंग करतो आहे. 70-75 वर्षाचा मी आहे, शिवसेनेलाच देतो आहे.
शिवसेनेला
काय केलं आहे? नुसतं नावापुरता, नुसतं नाव तर नाव मोठं आणि लक्षण खोटं हेच चाललं आहे. आम्ही सेनेला करणारच नाही आता. आम्ही कंटाळलो आहे. आमचं मत फुकट गेलं झालं आहे. कोणालाही मतदानाचा हक्क तर बजावणार, पण आम्ही ह्या पक्षाला तर देणार ना, बिलकुल नाही.
2 वर्षापूर्वी नळ पाण्याची योजना बंद केलेली आहे, त्याच्यानंतर तुम्ही अशी काही मागणी केली होती का पाण्यासाठी?
बंद केलं. अगं बाय, तेव्हा ना आम्ही एवढे बसत तिकडे, आम्ही काही जात नाही ना, आम्हाला कोण असं या म्हणू असं बोलत नाही. मग आम्ही कशाला जातो? पुरुष मंडळी जात होते, ते आपलं ऐकून येत होते. आता काय तिकडून बोलले हे आम्हाला काय माहिती. आता आम्हाला सगळ्यावर उघड्यावर पाडलं म्हणून आम्हाला कलकल लागले.
मग आता तुम्हाला जे पाणी लागतंय ते तुम्ही किती जवळपास किती अंतरावरून पाणी आणता?
आम्ही तरी 2 किलोमीटर आणतो पाणी.
अशी किती घरं आहेत इथे या वस्तीमध्ये?
हे आता आमचे 12 घरात तेवढेच आणि 13 घरा, आणि ही 2 नाही आणत, त्यांना चालू आहे तिकडनं नदीचं पाणी.
तुमच्या इथे रस्त्याची पण दुरुस्ती झालेली नाही, रस्ता झालेला नाही आहे,
काहीच नाही केलेलं आहे. पहिला झाला, या आले आमदार खामदार करून गेले रस्ते, पर कुठे केले? काही नाही केलंय. हं?
ह्या ह्या रस्ता ह्या ह्या म्हाताऱ्याने ना खोदला नाही ह्या.
तर ह्या आम्ही स्वतः खाली आणलेला आहे करून, ते सुद्धा इथं जागा नाही देत होते, तरी आम्ही ह्या खोदून आणलेला बलजबरीवर आहे ह्या रस्ता. इथं गाडी आता वाडीत काम फाडी बिडी सगळी येते ह्या रस्त्यान. ह्या रस्ता आम्ही केलेला.
आता एवढी फाडीची गाडी झाली आपली, तेव्हा ही सगळी फाडी यायला लागली, तेव्हा ही घरं चिरीबंदी झाली, नाही तर अशीच होती.
तिकडे
अशीच
तिथून आणायचं दारावर गडशी.
अहो माणसं इथे डोलीने उचलून घेऊन जा, डोलीने तेव्हा डोली करायची आणि
मोठी आहे आमची वाडी, हे वाडी मोठी आहे, पर वाडी अजिबात शिवसेनाला आतापर्यंत मत दिलं नाही, कोणाला विचारलं नाही. काय तुम्ही देताना विश्वास देताना मग आमचं काय तरी करून द्या. तुम्ही मच्छीमध्ये पैसे तुम्ही खान मोकले ह्या रस्ता आता सांगितलेला आहे की डांबर करायला झालेला आहे. मग पैसे गेले ते कुणी खाल्लं आम्हाला काय माहिती.
गेले
आता आमची 12 घरं सांडाली, तिथपासून आमचा बोलायचा आता अधिकार आहे, तर कोण तरी येऊन दे.
ह्याच्या अगोदर वाडीचा ग्रुप व्हायचा, नंतर गावकर सांगायचं ह्याला मत द्यायचं. 3 भावकं होत्या, 3. मग त्या गावकऱ्यांना सांगितलं, मग त्याच्यावर छप्पा मारायचा शिवसेनेवर. शिवसेनावाले आले, शिवसेनेला द्यायचं.
नाही आमचं काम केलं तर कोणताच नाही, हे तर माझं म्हणणं.
स्वातंत्र्याची 70 उलटली तरी मात्र या गावातील या रस्त्याचा प्रश्न असेल किंवा पाण्याचा प्रश्न असेल सोडवला गेला नाहीये. हा वनवास नक्की संपेल तरी कधी असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालाय. कॅमेरामन तांबेंसह पायल राऊत, रत्नागिरी लाईव्ह, संगमेश्वर.
आणि प्रत्येकाने आश्वासन तेवढी दिली, पण अद्याप अजून जवळ 25 वर्ष आम्ही झगडतोय, कसलीच कशी सुविधा आपल्याला दिली नाही कुठल्याही पक्षाने.
अहो माणसं इथे डोलीने उचलून घेऊन जा, डोलीने.
निवडून गेल्याच्यानंतर काहीच करत नाही. गाय 5 वर्ष पुढच्या इलेक्शनपर्यंत.
नाही आमचं काम केलं तर कोणताच नाही, हे तर माझं म्हणणं.
आम्ही सेनेला करणारच नाही आता, आम्ही कंटाळलोय. आमचं मत फुकट गेलं झालं, कोणालाही मतदानाचा हक्क तर बजावणार, पण आम्ही ह्या पक्षाला तर देणार नाही, बिलकुल नाही.